War on war, dust in dust. The higher your aims will be, the better will be.
श्रीवर्धनला येणार का असं मित्राने विचारलं. आता मित्र फिरायला नेतोय म्हटल्यावर कोण नाही बोलणार. तर वीकेंडला घरी भेटलो तर फाऊल या वाक्याला जागून श्रीवर्धनचा प्लॅन ठरला आणि भल्या पहाटे आम्ही श्रीवर्धनकडे कूच केली. श्रीवर्धनमधल्या मारळ या गावी मित्राचं काम होतं. ते झाल्यानंतर साहजिकच आम्ही बीचकडे जायला निघालो. वाटेत हे मामा बकऱ्या घेऊन निघाले होते. सिनेमॅटिक व्हिडिओसाठी ही फ्रेम चांगली वाटली म्हणून हा व्हिडिओ काढला. आवडला असेल तर कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. तर बकऱ्यांना निरोप देऊन आम्ही बीचकडे निघालो. या गावच्या पायवाटा असतात ना, तुम्हाला सांगतो, एक वेगळाच आनंद देतात. काही नाही करायचं, चालत राहायचं. आजूबाजूला झाडं, शेतं, सावलीत बसलेली गुरं ढोरं, पक्षी, सगळं कसं निवांत. शहरातल्या घाईचा आणि वेगाचा इथे स्पर्शच झालेला नसतो. म्हणूनच कदाचित या जागा आपल्याला आवडतात आणि जसा चान्स मिळतो तसे आपण उलट फिरतो, शहराकडून गावाकडे. घटकाभर चालत असताना समोर मारळ समुद्रकिनारा आला. आपल्याकडे काय आहे ना, जिथे गर्दी आहे, जे फेमस बीच आहेत तिथे आपण जातो, ते बीच एक्सप्लोअर करतो. पण अरे मित्रांनो, फेमस बीचच्या थोडा आजूबाजूला बघा, एक एक बेस्ट समुद्रकिनारे आहेत, अगदी निर्मनुष्य, एक माणूस नाही दिसणार. हा मारळचा किनारा पण तसाच, नावालाही एक पण माणूस नाही दिसणार. बीचवर फिरत असताना लांबूनच एक कासव दिसलं तर आम्ही तिकडे जायला निघालो. जवळ जाऊन बघतो तर काय, दुर्दैवाने कासव आधीच मेलेलं होतं आणि डिकम्पोज पण व्हायला सुरुवात झाली होती. व्हिडिओतून तुम्हाला समजणार नाही, पण कासव दीड ते दोन फूट लांबीचं होतं. म्हणजे मी तरी प्रत्यक्षात इतका मोठा कासव अजून बघितला नव्हता. बीचकडून आम्ही आमच्या कारकडे निघालो, कारण आता वेळ झाली होती हरिहरेश्वरला भेट द्यायची.
हरिहरेश्वरला गाडी पार्क करून भव्य प्रवेशद्वारातून आम्ही मंदिराकडे निघालो. मंदिरात जायच्या वाटेवर दुतर्फा विविध प्रकारचे स्टॉल्स आहेत. इथून पुढे गेल्यावर आपण मंदिराच्या परिसरात प्रवेश करतो. या परिसरात चार मंदिर आहेत, ते म्हणजे सिद्धिविनायक, हनुमान, काळभैरव आणि हरिहरेश्वर. मंदिर परिसरात प्रवेश करताच आपल्याला दोन भव्य दीपमाळा पाहायला मिळतात. सणासुदीला इथे जी दिव्यांची रोषणाई केली जाते ती पाहण्यासारखी असते. मंदिराच्या समोरच एक भव्य मंडप आपल्याला पाहायला मिळतो. या शिळेवर काहीतरी कोरलेलं असावं, पण ते आता स्पष्ट दिसत नाही. बहुधा विरगळ किंवा सतीशिळा या प्रकारातील ही शिळा असावी. मंदिरात प्रथम काळभैरवाचे दर्शन करून मगच हरिहरेश्वराचे दर्शन करायचे अशी मान्यता आहे. तेव्हा आम्ही काळभैरव मंदिराकडे निघालो. काळभैरवाचे दर्शन करून आम्ही मुख्य मंदिरात प्रवेश केला आणि हरिहरेश्वराचे मनोभावे दर्शन घेतले. हरिहरेश्वरला दक्षिण काशी म्हणूनही ओळखले जाते असे या स्थानाचे महात्म्य आहे. मंदिरात दर्शन करून आम्ही हरिहरेश्वर समुद्राकडे निघालो. इथे किनाऱ्याकडे जायला आता चांगली व्यवस्था केली आहे. हरिहरेश्वर समुद्र किनारा अतिशय सुंदर आहे, पण इथे लाटा मोठ्या प्रमाणात असल्याने इथे पाण्यात भिजणे शक्यतो टाळावे.
आम्ही पण इथल्या धक्क्यावर बसून नारळ पाण्याचा आस्वाद घेतला आणि श्रीवर्धनकडे निघालो. आता वेळ होती पेटपूजा करायची. तर आम्ही पोहोचलो श्रीवर्धन येथील तवसाळकर सी फूड रेस्टॉरंट इथे. इथे घरगुती पद्धतीचे उत्तम जेवण मिळते. आम्ही यथेच्छ जेवण करून परतीच्या प्रवासाला निघालो. श्रीवर्धन, मारळ, हरिहरेश्वरमध्ये भटकंती करून आम्ही पनवेलच्या दिशेने मार्गस्थ झालो.